नमस्कार, आपले ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज पहा. सख्या भावाने सख्या भावाचा खून केल्याची खळबळजनक घटना माढा तालुक्यात घडली. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पहा. सख्या भावाने भावाचा खून, टेंभुर्णी पोलिसांची चोवीस तासात अटक, आरोपीला वीस फेब्रुवारीपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी. वैद्यकीय क्षेत्रातील हलगर्जीपणामुळे हबप महाराज यांचा तीस तासानंतर अंत्यविधी. टेंभुर्णी प्रतिनिधी, जाखले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील गायकवाड वस्ती परिसरात शेतीच्या वादातून सख्या भावाने भावावर लोखंडी घन व दगडाने प्राणघातक हल्ला करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत हबप हनुमंत रघुनाथ गायकवाड महाराज वय अडुसष्ट यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात काल रात्री उशिरा सुमारे अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून खून करून फरार झालेल्या आरोपी उत्तरेश्वर रघुनाथ गायकवाड वय चोपन्न, राहणार जाखले याला टेंभुर्णी पोलिसांनी चोवीस तासात अटक केली. आरोपीला माढा न्यायालयात हजर केले असता तपासासाठी वीस फेब्रुवारीपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिली. टेंभुर्णी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील फिर्यादी वामन धोंडीबा पवार वय सत्तर, व्यवसाय सेवानिवृत्त शिक्षक, राहणार चौभे पिंपरी, तालुका माढा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात बी एन एस कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील मयत हबप हनुमंत रघुनाथ गायकवाड महाराज हे जाखले परिसरात कीर्तनकार म्हणून परिचित होते. त्यांना दोन भाऊ व दोन मुले असा परिवार असून ते जाखले परिसरातील दत्त मंदिराचे सेवक म्हणूनही ओळखले जात होते. ही घटना दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी अडीच ते तीन या वेळेत मौजे जाखलेतील जमीन गट नंबर एकोणऐंशी एक मधील नवनाथ गायकवाड यांच्या गुरांच्या गोठ्यात घडली. शेतीमध्ये खड्डा खोदण्यासाठी आलेला जेसीबी माघारी का लावला या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यात आरोपी उत्तरेश्वर गायकवाड याने दगड फोडण्याचा लोखंडी घन व दगडाचा वापर करून आपल्या सख्या भावाच्या डोक्यावर, छातीवर व पाठीवर जोरदार वार केले. गंभीर मार लागल्याने हबप हनुमंत गायकवाड महाराज हे रक्तबंबाळ अवस्थेत खाली कोसळले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना नातेवाईकांनी तातडीने टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाल्याने डॉक्टरांनी घोषित केले. घटनेनंतर आरोपी उत्तरेश्वर गायकवाड फरार झाला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीच्या शोधासाठी टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडून दोन पथके तयार करण्यात आली. सपोणी गणेश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, हवालदार संदीप गिरमकर, विलास नलवडे, पोलीस कॉन्स्टेबल मोहन तळेकर व सूरज मुलाणी यांनी शोधमोहीम राबवली. शोध घेत असताना आरोपी जाखले हद्दीत पहाटे मिळून आल्याने टेंभुर्णी पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. आरोपीला आज रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माढा येथील माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी तपासकामी पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली असता न्यायालयाने आरोपीला दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय गणेश चौधरी करत असून अधिक तपास सुरू असला तरी टेंभुर्णी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भोंगळ कारभारामुळे पोस्टमार्टमला सव्वीस तास विलंब लागल्याने जाखले नागरिकात तीव्र संताप. जाखले येथील घटना दुपारी अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास घडूनही टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्यास रात्री उशिरापर्यंत विलंब लागल्याने नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला. मृतदेह पोस्टमार्टमसाठी टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणला असता संध्याकाळची वेळ, आधुनिक तांत्रिक पद्धत नसल्याचे कारण देत संबंधित डॉक्टरांनी तत्काळ शवविच्छेदन पोस्टमार्टम करण्यास नकार दिल्याचे सांगण्यात आले. यानंतर मृतदेह पहाटे सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी नेण्यात आला. मात्र तेथेही गुन्हा दाखल असलेली कागदपत्र अपुरी असल्याने प्रक्रिया पूर्ण होण्यास दुपारी तीन वाजले. परिणामी मृत्यू झाल्यानंतर अंदाजे चोवीस ते सव्वीस तासांनी पोस्टमार्टम झाल्याने जाखले परिसरातील नागरिक व नातेवाईकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या प्रकारामुळे नातेवाईकांना मृतदेह ताब्यात मिळवण्यासाठी तब्बल चोवीस तास प्रतीक्षा करावी लागली. सोलापूरहून मृतदेह ताब्यात घेऊन सुमारे एकशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून रात्री साडेसातच्या सुमारास अंत्यविधी करण्यात आला. यामध्ये तीस तास मयत ताब्यात घेऊन गावात येईपर्यंत वेळ गेला. त्यामुळे माढा तालुक्यातील टेंभुर्णी आरोग्य व्यवस्थेतील हलगर्जीपणाकडे लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष द्यावे. तसेच तालुक्यातच कुर्डुवाडी येथे पोस्टमार्टमची सुविधा तत्काळ उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी नागरिकातून करण्यात येत आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी वृत्तसंकलनासाठी अनिल जगताप, टेंभुर्णी.